फळांचा राजा आंबा आणि याच आंब्याचा सीझन फक्त वर्षातून दोन महिनेच असतो. त्यामुळे वर्षभर याची चव चाखता यावी याकरता आपण फ्रीझरमध्ये आंब्याचा रस साठवून ठेवतो. पण फ्रीझरशिवाय किंवा fridgeshivay कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता हा आंब्याचा रस साठवण्याची ही कृती आज यूट्यूबवर मी तुमच्यासोबत पहिल्यांदाच शेअर करत आहे. आजवर कोणीही न दाखवलेल्या काही खास टिप्स वापरून कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता हे आंब्याचा रस वर्षभरासाठी आणि fridgeshivay कसं स्टोअर करता येईल याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. वर्षभरासाठी जेव्हा आपण आंब्याचा रस साठवून ठेवतो त्यावेळेस आपल्याला चांगल्या प्रतीचे आंबे निवडायचे आहेत. हे मी हापूस आंबे घेतलेले आहेत आणि हा पूर्णतः पिकलेला आहे. देठाच्या भागाकडून वास घेतलं तर छान असा पिकलेल्या आंब्याचा सुवास येतो आणि या खालच्या भागाकडे जर या टोकावरती जर असं दाबलं तर इथे खड्डा पडतो. हा असा खड्डा पडला म्हणजे आंबा पूर्णतः पिकलेला आहे आणि तो खराबसुद्धा नाही आहे. जर हा भाग दबलेला पुन्हा वर उभरून आला तर तो आंबा आतून खराब असण्याची शक्यता असते, पण खड्डा तसाच कायम राहिलेला आहे, याचा अर्थ आतून आंबा खराब नाही आहे आणि तो पूर्णतः पिकलेला आहे. त्यामुळे या पद्धतीचा आंबा निवडावा. आता बघा, याला हे असं सगळं चीक लागलेलं आहे, तसंच आंब्यामध्ये बरीचशी उष्णता असते, त्यामुळे आंबे आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये साधारण तासभर तरी असेच बुडवून ठेवायचे आहेत. म्हणजे आंब्याला जे काही चीक, माती, धूळ, कचरा लागलेला असतो तो निघून जातो, तसेच आंब्याची उष्णता कमी होते. त्यानंतर आंबे पूर्णतः कोरडे करून त्याचा सालाचा भाग काढून घ्यायचा आणि मग त्याचे असे लहान लहान काप तयार करून घ्यायचे. महत्त्वाची एक काळजी घ्यायची आहे ते म्हणजे ताट, सुरी जे काही आपण घेणार आहोत ते पूर्णतः कोरडं असावं. इथे मी आंब्याचे काप तयार करून घेतलेत आणि एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे भांडंसुद्धा बघा आतून अगदी कोरडं आहे, कुठेही पाण्याचा अंश लागता कामा नये, नाहीतर आपल्या आंब्याचा रस खराब होण्याची शक्यता असते. यामध्ये साखर, दूध काहीही न मिसळता आपल्याला अगदी दाटसर असा आंब्याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी हा आंब्याचा रस तयार करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक कप इतकी साखर घालायची आहे. आंबा कितपत गोड आहे त्या अंदाजाने साखरेचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. ही झाली पहिली टीप. टीप नंबर दोन म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण रस शिजवणार आहोत ते भांडं शक्यतोवर स्टीलचं वापरायचं. साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे आपल्याला इतर कुठलंही प्रिझर्वेटिव्ह यामध्ये घालण्याची गरज नाही. तसेच आपण हा रस चांगला पाच ते सात मिनिटांपर्यंत शिजवून घेणार आहोत, त्यामुळे पदार्थ नाशवंत करण्याचं काम करणारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स ही पद्धत वापरल्यामुळे पूर्णतः या रसामधले नष्ट होतात आणि रस खराब होण्याची शक्यताच उरत नाही.
आता हा रस आपल्याला पूर्णतः साखर विरघळली आणि या रसाला चांगली अशी उकळी यायला लागली की गॅसचा आच अगदीच लहान करायचा आणि लहान आचेवरती हा रस साधारण पाच मिनिटं उकळू द्यायचा आहे. बघा, हे असे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची आच अगदीच लहान करायचा आणि लहान आचेवर साधारण पाच मिनिटापर्यंत हा रस आपल्याला अधेमध्ये हलवत हलवत असा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण नेहमी फ्रीझरमध्ये तर रस साठवतो किंवा तुम्ही यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ फ्रीझरमध्ये आंब्याचा रस कसा साठवायचा हे पाहिलं असेल, पण fridgeshivay कसा साठवायचा हा व्हिडिओ मी आज यूट्यूबवर पहिल्यांदाच दाखवत आहे. आजवर कोणीही ही प्रक्रिया दाखवलेली नाही आहे. पण एकदा का तुम्ही या पद्धतीने जर केलं ना तर मी तुम्हाला खात्री देऊन सांगते की तुम्ही दरवर्षी या पद्धतीनेच रस साठवून ठेवाल. आता हा गॅसचा आच लहान ठेवून असंच रस उकळत ठेवूया. इथे मी काही काचेच्या बॉटल घेतलेल्या आहेत. या बॉटल उकळत्या पाण्यामध्ये घालून चांगल्या उकळवून आणि मग कोरड्या करून उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये रस भरायचा आहे. गॅसवर रस तसाच उकळत ठेवलेला आहे, अधेमध्ये हलवत राहायचं आणि हा उकळता रसच या बॉटलमध्ये भरून घ्यायचा आहे. बॉटलमध्ये रस भरताना सुद्धा अगदी वरपर्यंत रस भरायचा, म्हणजे हवेची पोकळी शिल्लक राहायला नको आणि हवेतील मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्यामध्ये जायला नको. पण भरताना सुद्धा अगदी इतकं वर भरायचं नाहीये की झाकण लावल्यानंतर रस बाहेर येईल. आता झाकण लावताना बघा, हे झाकणाला सुद्धा हे असं रबर कोटिंग आहे. हे रबर कोटिंग असल्यामुळे कुठल्याही धातूशी या रसाचा संपर्क येत नाही, त्यामुळे रस काळा पडत नाही किंवा खराब होत नाही. ही एक टीप झाली. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे रबर कोटिंग असल्यामुळे काय होतं तर झाकण अगदी घट्ट बंद होतं, म्हणजे ही बॉटल सील बंद जशी बिल्ल्याने केले जाते तशीच सील बंद होते. कोकणामध्ये जिथे गृहउद्योग करतात तेव्हा ते लोकं जी बिल्ला लावण्याची, म्हणजे आपल्या सोडाच्या बॉटलला जसा बिल्ला असतो तसा बिल्ला लावण्याची मशीन वापरतात आणि त्याच्याने या बॉटल अशा सील बंद करून घेतात. पण आपल्याकडे ती सोय नसल्यामुळे आपण हे असं ज्याच्या झाकणाला असं रबर कोटिंग आहे अशी बॉटल घ्यायची. ही बॉटल मी डीमार्टमधून घेतलेली आहे. साधारण तीस चाळीस रुपयाला डीमार्टमध्ये या बॉटल सहज मिळतात आणि त्यामुळे यामधला रस जरासुद्धा खराब होत नाही. कोकणामध्ये बघा या पद्धतीचं असं बिल्ला लावण्याचं मशीन असतं आणि त्याच्यानेच ते बॉटल सील करून घेतात. दोन्हीही बॉटलमध्ये मी रस भरून घेतलेला आहे. बॉटल अजूनही प्रचंड गरम आहेत. त्याचबरोबर झाकण इतकं घट्ट लावलं आहे ना की बाहेरच्या हवेशी आतील रसाचा संपर्क यायला नको. आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण बॉटलमध्ये रस भरतो त्यावेळेस हवेतील मायक्रो ऑर्गॅनिझम्स या रसासोबत मिसळण्याची शक्यता असते, म्हणून आणखीन एक पुढची प्रक्रिया करून घ्यायची आहे. त्याकरता इथे मी एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेलीच आहे. त्यावेळेस आपल्याला ही बॉटल यामध्ये घालून घ्यायची आहे. बॉटलचं झाकण अगदी घट्ट बंद करायचं आहे. ही बॉटल आधीच बरीचशी गरम आहे, अगदी उकळता रस भरला होता आणि लगेचच मी इथे या उकळत्या पाण्यामध्ये ही बॉटल उकळवून घेणार आहे. त्यामुळे पाच ते सात मिनटं हा रस आपल्याला म्हणजे ही बॉटल अशी उकळवून घ्यायची आहे. पण फॅक्टरीजमध्ये काय करतात, मोठ्या प्रमाणात करत असतात, त्यामुळे त्यांनी हा असा बॉटलमध्ये भरलेला रस पूर्णतः थंड झालेला असतो, त्यामुळे ते चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हे असं रस उकळवून घेतात. पण आपल्याला तेवढा वेळ रस उकळवण्याची गरज लागत नाही, कारण ऑलरेडी बॉटलमधला रस प्रचंड गरम होता. आता ही बॉटल मी पाच मिनिटापर्यंत अशी उकळून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतात, जर काही एखाद दोन जरी मायक्रो ऑर्गॅनिझम्स यामध्ये शिल्लक असतील तर ते सुद्धा नष्ट होतात आणि रस अजिबात आपला खराब होत नाही. एक काय अगदी दोन वर्ष जरी तुम्ही ही बॉटल अशीच्या अशी रूम टेम्परेचरला ठेवली तरीसुद्धा रस जरासुद्धा खराब होत नाही. ही दुसरी बॉटलसुद्धा उकळवून अशीच या पद्धतीने घेतलेली आहे. आता या बॉटल पूर्णतः थंड झालेल्या आहेत आणि आपला रस हा असा साठवून ठेवण्यासाठी तयार झाला आहे. आता महत्त्वाची काय काळजी घ्यायची, तर या बॉटलचं झाकण आपण अजिबात उघडायचं नाहीये, कारण जर आपण या बॉटलचं झाकण जरा जरी उघडलं आणि बाहेरच्या हवेशी जर या रसाचा संपर्क आला तर रस लगेच खराब होण्याची शक्यता असते. म्हणूनच शक्यतोवर बिल्ला लावून ते सील पॅक केलं जातं, कारण एकदा का आपण बिल्ला उघडला की मग बॉटल आपल्याला पुन्हा सीलबंद करता येत नाही आणि मग आपण ती वापरासाठी घेतो. पण या बॉटलला थ्रेड असल्यामुळे काय होतं तर आपण उघडझाप करू शकतो. म्हणूनच फॅक्टरीजमध्ये हे असं थ्रेडवाली बॉटल न लावता बिल्लाच लावून घेतात, म्हणजे काय होतं तर कोणीही उघडण्याचा प्रयत्न करत नाही. आता एकदा का झाकण याचं समजा तुम्ही सैल केलं किंवा उघडलं तर मात्र दोन ते तीन दिवसामध्ये रस संपवायचा आहे आणि बॉटलसुद्धा फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जर तसं केलं नाही तर मात्र रस खराब होण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही याचं झाकण उघडलं नाही तर वर्ष काय दोन वर्षसुद्धा तुम्ही हा रस असाच साठवून ठेवू शकता, म्हणजे रूम टेम्परेचरला राहतो, फ्रीज किंवा फ्रीजर कशाचीही गरज लागत नाही. तुम्ही सुद्धा या आंब्याच्या सीझनमध्ये या पद्धतीने रस एकदा तरी साठवून पहा. मी म्हणते म्हणून छोट्या प्रमाणात तरी हा रस साठवून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.